आपण पाहत आहात के जत तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाचे खासदार विशाल पाटील आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडून पाहणी जत तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील आणि जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज नुकसानग्रस्त गावांना भेट दिली त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला आणि प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे निर्देश दिले अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या पार्श्वभूमीवर खासदार पाटील आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी उमदी सोनलगी हळदी बालगाव मोरबगी कर्जगी बोरगी गिरगाव दरिकोनोर दरीबडची सिद्धनाथ आणि संख या गावांना भेट दिली यावेळी त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पिकाच्या नुकसानीची पाहणी केली शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली असता पाटील आणि सावंत यांनी त्यांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले या भेटीदरम्यान त्यांनी स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि नुकसानीचे त्वरित पंचनामे करून त्याचे प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचे आदेश दिले यामुळे बाधित शेतकऱ्यांना लवकर मदत मदत मिळण्यास होईल असे त्यांनी सांगितले यावेळी त्यांच्यासोबत तालुक्यातील प्रमुख मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी खासदार विशाल पाटील यांनी शेतकऱ्यांबद्दल काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया दोन तीन दिवसापूर्वी उस्मानाबाद जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा ह्या पर ह्या ठिकाणी पावसाचा उद्रेक आपण पाहिला आपला सांगली जिल्हा ह्यातनं वाचतोय का असं आम्हाला वाटत होतं जत तालुक्यातल्या काही भागात गेले दहा पंधरा दिवस पाऊस आहे आणि धाराशिवानी सोलापूरसारखंच तिथं काही गावात परिस्थिती होती पण गेल्या आता दोन दिवसापासून एवढा मुसळधार पाऊस आलेला आहे आणि शेतकरी ह्या तालुक्यातले प्राम प्रामुख्याने दुष्काळी भाग होता आणि सातत्यानं ह्यांना दुष्काळ सामोरून जावं लागत होतं आता कुठेतरी पाणी यायला लागले म्हणून हिथून तिथून चार ठिकाणून पैसे गोळा करून काहीतरी आपली ह्या ठिकाणी पीक उभे करायचं म्हणून कष्ट करून शेतकऱ्यांनी कर उभे केले आणि निसर्गाने असा झटका दिलेला आहे की आता ओला दुष्काळ हा या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे शासनाने आता जरा संवेदनशील होण्याची गरज आहे यात राजकारण आम्हाला करायची जरासुद्धा इच्छा नाही मात्र आपण ह्या ठिकाणी बघितलं तर एवढा मोठा तालुका जत तालुका तालुका आहे एक मतदारसंघ अखंड विधानसभेचा मतदारसंघ आहे जवळजवळ तीन लाख मतदार चार लाख लोकसंख्या असला तालुका आहे मात्र ह्या ठिकाणी जो पाऊस मोजायची जी प्रजन्नमापन यंत्र आहेत फक्त नऊ यंत्र पूर्ण तालुक्यात आहे आणि त्यामुळे त्याला मंडल कुठलं खुटल, कुठलं जोडलेलं आहे ह्या मंडळात हे गाव नाही आहे मात्र इथं जास्त पाऊस झाला आणि ह्या मंडळात एकाच गावात दहा दहा गावात करा सव्वाशे गाव ग्रामपंचायती जो जो वाड्या वस्त्या तो दोनशे भर आहेत तर नऊ ठिकाणीच यंत्र असल्यामुळे जरा अन्याय होऊ नये म्हणून शासनाने थोडा हिथला तो पासष्ट मिलीमीटरचा निकष आहे तो थोडा शिथिल करावा परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी जिओ टँक म्हणून शेतकरी स्वतःच फोटो काढतायत ह्या ठिकाणी शासनाने लवकर मदत द्यावी आणि भरीव मदत द्यावी नाहीतर कंबर्ड ह्या शेतकऱ्याचं पूर्णपणे मोडणार आहे घर उद्वस्त होईल पुन्हा उभं राहणं शक्य होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी मिळाली आहे त्यामुळे आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं प्रश्न मांडणारच आहे पण शासनाला मला तुमच्या माध्यमातून शासनाचं विनंती आहे की थोडं संवेदनशील होऊन ह्या शेतकऱ्यांकडे पाहावं लवकर लोकमंचनामे करण्यासाठी अधिकारी आलेत काही काय असं ना अधिकारी वर्ग चांगलं फिरायला लागलाय काम करायला लागलाय त्यांचं सगळं सहकार्य त्यांना पूर्ण सहकार्य आमचं राहणार शेतकऱ्यांना सहकार्य राहणार पण लवकर करून घेतलं तर शेतकरी आज हवाल दिला आहे कुठेतरी दे आधार द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी ती आपण दिली दादा केस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा